नमस्कार, विशेष बातमी समोर येते. जिद्दीला हरवणं अशक्य, कुमारी संस्कृती सुधीर पाटील हिचे प्रेरणादायी यश. बालभवन डे स्कूलकडून संस्कृतीचा विशेष गौरव. डी आटपाडी एज्युकेशन सोसायटीचे बालभवन डे स्कूलची विद्यार्थिनी कुमारी संस्कृती सुधीर पाटील हिने आपल्या प्रबळ इच्छाशक्तीच्या आणि अपार मेहनतीच्या बळावर एक प्रेरणादायी यश संपादन केलंय. तिचे हे यश केवळ गुणांच्या प्रमाणात मोजता येणार नाही, तर ते तिच्या अखंड जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीस संस्कृतीचा दुर्दैवी अपघात झाला होता, ज्यावेळी सलग पाच महिने ती शाळेत उपस्थित राहू शकली नाही. अशा परिस्थितीत बऱ्याच जणांचे मनोधैर्य ढासळते, मात्र संस्कृतीने हार मानली नाही. शेवटच्या तीन महिन्यात ती पुन्हा शाळेत नियमितपणे उपस्थित राहिली आणि संकुल प्रमुख मार्गदर्शन Gajare sir, Khot sir, Nagne sir, Mane sir, Waghmore sir, Sagar sir, Jadhav sir, Mokashi madam, Mali madam, Javir madam या शिक्षक वृंद व शिक्षकेतर यांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास सुरू ठेवला. या कठीण काळात तिने कोणतीही तक्रार न करता अथक परिश्रम घेतले आणि अखेर ऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवत आपल्या शाळेचे नाव उज्ज्वल केले. तिच्या या संघर्षमय आणि यशस्वी प्रवासाने ती अनेक विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श आणि प्रेरणास्रोत ठरली आहे. जिथे जिद्द असते तिथे मार्ग सापडतोच. संस्कृतीच्या या यशाने हे पुन्हा सिद्ध झालंय. विशेष म्हणजे केडी चोवीस न्यूजचे संपादक व दैनिक जनमतचे पत्रकार सुधीर पाटील यांची संस्कृती ही कन्या आहे. या विशेष कामगिरीबद्दल डी आटपाडी एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन माननीय श्री अमरसिंह बापूसाहेब देशमुख, सचिव, निरीक्षक, संकुलन प्रमुख तसेच मार्गदर्शक शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने कुमारी संस्कृती सुधीर पाटील हिचे हार्दिक अभिनंदन व विशेष कौतुक करण्यात आले. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.